राष्ट्रीय वातावरणाबद्दल मारुती आबा बंकर यांचं फिक्स आहे आणि त्यांचीच हवा चालत का कशासाठी हेच पण सांगतो तुम्हाला सांगोल्यात ज्येष्ठ नेते आणि दुसरा विषय विकास ह्या कामावरती त्यांना निवडून द्यायला पाहिजे आता सध्याला जी तीन तीन नावं चर्चेत आहेत नगराध्यक्ष पदासाठी आनंदाबाऊ माने विश्वास बनकर बॉक्समध्ये होते आता अपक्ष उमेदवार म्हणून लढतात तर यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे त्यांच्याबद्दल मी काय सांगू शकणार कारण सांगोलेचा सा जनतेचा कौल त्यांच्या बाबतीत निगेटिव्ह आहे का निगेटिव्ह कारण काय त्याचं कारण असं आहे की सांग ते सांगोल्यात कमी बाहेर जास्त त्याच्यामुळे सांगोलेल्या जनतेला जे लोक सांगोल्यासाठी झटतील अशा लोकांना निवडून देण्यासाठी सांगोला कायम सज्ज सा आहे आनंद भाऊ माने, माने हे पहिल्यापासून कामाचे माणूस आहेत परंतु गेल्या पाच वर्षात त्यांनी जनतेला नुसता मोकळा दाखवलेला आहे ते कामाचे नाहीत काम करतो म्हणून सांगून ते लोकांचे नुसती मन भरलेत पण काम रस्ते पड़ ल, एक पण नाही आहे झोपडपट्टी असेल कुठेही असेल तरी लोकांना नुसती मोकळे आश्वासन दिलेत गेल्या पाच वर्षात त्यांनी एकही सांगण्यासाठी काम केलेलं <coughs> <coughs> धुळीचं साम्राज्य आहे त्याच्याबद्दल आपलं काय आहे साम्राज्य हे साडेपाच हजार कोटी आणे होते नुसते कागदावर जायचं बिल्डिंगा बांधून काही होत नसतं रस्त्यावर जे काम आहे ते दिसलं पाहिजे लोकांना धूळ लोकांना किती दिवस चालणार आहे तुम्ही आणि सांगताय आम्ही सांगोळ्याचा विकास केला गेल्या पाच वर्षात आता विकास करायचा असेल तर मारुती आबा बंद करच पाहिजे आणि मारुती आबा बंद करच पाहिजे मी मतदारांना एवढंच सांगेन ज्येष्ठ आणि चांगले अनुभवी हे मारुती आबा बनकर आहेत त्यांना निवडून द्यावं एवढीच आमची इच्छा आहे आणि सांगोला विकास करत पाहिजे असेल तर मारुती आबांना निवडून द्यायच